नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ टाकायला थोडासा उशीरच झाला, कारण की हा नवरात्रीमधला व्हिडिओ आहे आणि एवढे कामं होते आणि त्यामुळे व्हिडिओ पोस्ट करायला काही वेळच नाही मिळाला. तर ओटी भरायची होती मला अष्टमीनिमित्त, तर मी शीतलामाता मंदिरमध्ये आलेली आहे. हे आमच्या नागपुरातील शीतलामाता चौक आहे आणि त्याच चौकमध्ये शीतलामातेचं एक छान मोठं मंदिर आहे. तर तिथं आलो होतो आम्ही ओटी भरण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी. तर इथे बघा खूप गर्दी आहे आणि इथे म्हणजे ढोल ताशाचं हे होत आहे, वादन सुरू होतं. त्याच्यामुळे आम्ही हे मस्त असं एन्जॉय केलं. तर इथं ढोल ताशाचं मस्त असं सुंदर यांनी वादन केलेलं आहे एका पथकाने. तर बघू शकता हे शीतलामाता मंदिर आहे. खूप जागृत देवस्थान आहे आमच्या हे शीतलामाता मंदिर आणि खूप छान वाटते इथं आल्यानंतर. तर मला ओटी भरायची होती, तर मी आता ओटी भरून घेणार आहे. तर खूप म्हणजे प्रसिद्ध असं मंदिर आहे शीतलामाता मंदिर. तर आता मी देवीचं दर्शन घेतलं, ओटी पण भरून घेत आहे. ओटीचं सामान मी काही घरून आणलेलं होतं, तर आपण जागेवरून घेतलं तर खूप महागात मिळते ओटी. तर गर्दी होती, तेवढी नव्हती पण होतीच गर्दी थोडीशी. तर पटकन मी ओटी भरून घेतली आणि देवीचा आशीर्वाद घेतला आणि तसंच आम्ही तिथून निघालो. तर बाहेर अजून थांबलो आम्ही थोडा वेळ, 10 ते 15 मिनटं, कारण की आम्हाला ते ढोल ताशाचं पथकाचं सुंदर असं वादन सुरू होतं एकदम. म्हणजे मुलं तर एकदम निघतच नव्हते तिथे, मम्मी थांब थोडा वेळ आपण बघू, हीच त्यांची म्हणजे हे होती इच्छा. तर म्हटलं चला थोडा वेळ आपण असं काही बाहेर निघत नाही, तर म्हटलं चला एक मुलांना एन्जॉय म्हणून. तर आम्ही हे ढोल ताशा पथकाचं वादन थोडंसं आम्ही एन्जॉय करत बसलो. खूप सुंदर वादन केलं होतं आणि पहिल्यांदाच मी हा अनुभव घेत होती, तर छान वाटलं. तर इथे अखंड ज्योत पण लावले, म्हणजे कलश हे होते तिथे. पण आम्ही गेलो थोडेसे उशिरा 7 वाजता, तर 5 वाजेपर्यंतच त्याचं दर्शन घेता येत होतं. तर आम्ही गेलो होतो विचारायला, तर त्या काकाजींनी म्हटलं 5 वाजेपर्यंत दर्शन घेता येतं, 7च्या नंतर म्हणजे 5च्या नंतर बंद होऊन जातं, त्याच्यामुळे आम्हाला काही दर्शन घेता आलं नाही कलशची. तर म्हटलं चला ठीक आहे, आपण म्हणजे देवीच्या दर्शनासाठी आलो तर देवीचं दर्शनच घेऊ. तर इथं बघू शकता यांनी किती ढोल ताशा मस्त असं वाजवलं आहे. आणि त्याच्यानंतर आलो आम्ही आमच्या दिघोरीमध्ये. तर तिथं मस्त शिवमंदिराजवळ गरबा सुरू होता. तर इथं बघू शकता छान यांनी म्हणजे हा एक ग्रुप होता, साऊथ इंडियनच्या पद्धतीने यांनी छान ड्रेसअप केला होता आणि छान मस्त गरबा करत होते. तर एवढा सुंदर यांचं गरबाचं हे सेटअप म्हणजे म्हणजे एकदम ताल धरलेला होता यांनी. तर खूप छान होते आणि गाणे पण एवढे सुंदर लावत होते की खूपच. आम्ही तर गरबा केला नाही, पण बघायला खूप आवडला गरबा. तर म्हटलं चला बघू, थोडा वेळ यांचा गरबा पण आपण एन्जॉय केला आम्ही. आणि एक दोन म्हणजे ठिकाणी खूप होते गरबे, पण इथला गरबा आम्हाला खूप जास्त प्रमाणात आवडला. तर इथं गर्दी पण खूप होती. तर जिथं गर्दी तिथं तिथला गरबा छानच असणार. तर म्हणून आम्ही थोडा वेळ इथं गरबा एन्जॉय करत बसलो. तर खूप छान पद्धतीने यांनी गरबा सादर केला आहे, बघू शकता. छान साऊथ इंडियन स्टाईलनी म्हणजे कपडे घातलेले होते यांनी. तर गरबा आम्हाला करता येत नाही, पण बघायला खूप आवडतो. आपल्यालाही गरबा यावा असं वाटते, पण कसं वेळ नाही मिळत. गरबाचे क्लासेस भरपूर असतात, पण वेळच नसतो, कारण की मुलांची शाळा वगैरे आणि घरी दुकान आणि आमच्याकडचे गावाला जातात शेती करायला, त्याच्यामुळे अजिबात वेळ भेटत नाही. पण इच्छा खूप आहे गरबा करायची, बघू समोर जर वेळ मिळाला तर नक्की करू. तर आता इथं दुसऱ्या दिवशी मी नवमीच्या दिवशी कन्यापूजन ठेवलेलं होतं. तर मी इथं छान कन्या बोलवल्या होत्या आणि आता त्यांना बाहेरच मी पाय धुवून घेतले होते. तर आता म्हणजे कसं इथं छान आपल्याला त्यांचं पूजाच करायला म्हणजे. तर आमच्या घराजवळ एक ट्युशन आहे, तर मी त्या ट्युशनमध्ये गेली आणि तिथल्या 5-6 जणी घेऊन आली सोबत. आणि एक दोन छोटे छोटे ते बघा तिकडे बघू शकता, ती छोटीशी अनु आहे. तर खूप क्यूट आहे आणि छान छान बोलते ती मस्त. तर म्हटलं चला सोबत मला 6 जणीच भेटल्या, अजून मग दोघी तिघी जणी म्हणजे 9 तशा 12 झाल्या. प्रत्येक म्हणजे मुलगी ही देवीचंच रूप असते, म्हणजे ती कशी 9 असो किंवा 12, जेवढ्या आल्या तेवढ्या मी पूजल्या. तर बघू शकता खूप छान वाटत होतं. मी सगळ्यांचं इथं कन्यापूजन करून घेतलेलं आहे. छान त्यांच्या पायाला काय म्हणतात ते माहूर वगैरे लावलं, छान हळदी कुंकू लावून छान नमस्कार करून घेतला. तर इथं बघू शकता छोटी मोठी सगळ्याच कन्या एकदम म्हणजे आल्या होत्या आणि मी छान पूजन करून घेतलं होतं. खूप छान वाटत होतं मला. तर इथं मदतीला वगैरे कोणीच नव्हतं, माझी मुलंच होते मला म्हणजे मदत करायला. मी छान स्वयंपाक करून घेतला होता, मसाले भात, कढी आणि चण्यापुरी आणि हलवा. तर इथं बघू शकता छान मी पूजा करून घेतलेली होती. आणि ही एक छोटीशी होती आमच्या घराजवळची जीविका, एवढी बडबड करते ती मुलगी की खूपच. आणि तिने पहिल्यांदा सांगितलं होतं मला की मी जेवण वगैरे करणार नाही, मला फक्त गिफ्ट पाहिजे. मी म्हटलं चल बाई, तू फक्त गिफ्टसाठी का होईना पण चल, मला पूजा करू दे. तर ती तयार झाली होती. तर अंदाजे 10 ते 15 मिनटं तिने मला वाट पाहावं लावली होती घरी. तर मी डायरेक्ट जाऊनच तिला घरून घेऊन आली. तर बघू शकता इथं पण तिची बडबड सुरू होती, मी इथं गेली होती, मी तिथं गेली होती. तर असं असतं मुलीचं, छान आहे ती, छान बोलत असते. तर.
अशा प्रकारे मी कन्यापूजन करून घेतलं आणि माझ्या मुलांनी पण मला थोडंसं वाढायला मदत केली, कारण की माझ्या घरी मला मुली नाही आहे, मुलंच आहेत. तर माझे मुलं मला म्हणजे हेल्प करत असतात, म्हणजे काम करायला वगैरे सगळं. तर इथे बघू शकता माझा छोटा मुलगा पाणी वाढत आहे.
हो, तेवढा ग्लास नको भरू म्हणतात.
आणि आता जेवण पण मुलीचं कन्यापूजन छान म्हणजे जेवण सुरू आहे मुलीचं. तर हा आमचा भैरवनाथ एक बसलेला आहे. आणि आता सगळ्या कन्या मी पूजून घेतलेल्या आहे. आणि आता म्हणजे मुलींना सगळ्यात जास्त एक्साइटमेंट असते ती आपल्याला गिफ्ट काय मिळणार त्याची. तर मी छान छोटे छोटे बीट्स आणलेले होते मुलींना लावायसाठी. तर छान म्हणजे मुलींना सगळ्यांनाच आवडले. तर ही बघा, तिला गिफ्ट भेटलं आणि तिला घरी जायची घाई होती. तर म्हटलं थांब, त्या दीदीसोबत जाशील घरी. तर तेव्हा ती कुठं बसली. आणि आता मी सगळ्यांचे पूजन करून घेतलं, खूप छान वाटलं. तर सगळ्यांनी मला आशीर्वाद पण दिला. आणि इथं ही छोटीशी अनु आमची, हिचं पण मी पूजन करून घेतलं. तर बाकीच्या ज्या दोघी म्हणजे इथं 6 जणी होत्या आणि बाकीच्या ज्या 6 जणी होत्या त्या म्हणजे एक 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 आल्या. तर मी त्यांचे काही शूट केलं नाही, तर म्हटलं यांचंच करावं, कारण की वेळही नव्हता त्या दिवशी. तर छोट्या मुलींना सांगावं लागते मला आशीर्वाद दे, तर ते बघा. त्याच्यानंतर तिने मला आशीर्वाद दिला आणि मी सगळे कन्यापूजन करून घेतलं. तर मी पहिल्यांदाच असा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. याच्या अगोदर मी रेसिपी शेअर करत होते. तर म्हटलं नवरात्रीचे दिवस आहे आणि आपण जी पूजा वगैरे केली तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी. तर अशा पद्धतीने मी कन्यापूजन केलेलं आहे. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला कन्यापूजन कसं वाटलं ते पण कमेंट करून सांगा आणि काही चुकलं असेल तर मला माफ करा. तर अशा पद्धतीने मी कन्यापूजन केलेलं आहे. तर माझ्या चॅनलवर तुम्हाला असे व्हिडिओ बघायला आवडतील का मला नक्की कमेंट करून सांगा, तशी मी व्हिडिओ टाकत जाईल. आणि आता दुसऱ्या दिवशी होता दसरा. तर दसऱ्याच्या दिवशी हे बघा मस्त छान आम्ही अशी शस्त्रपूजा करून घेतलेली आहे, गाड्यांची पण पूजा करून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आमची दसऱ्याची पण पूजा झाली आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.